Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण dhoblichi अशी अप्रतिम आणि वेगळी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसणार, मला 100% गॅरंटी आहे. तर यासाठी अगदी कमी साहित्य आणि खूपच झटपट तयार होते. मुलांना तर खूपच आवडेल. जी मुले ढोबळी खात नाही ती मुले देखील ही ढोबळी आवडीने खातील. आणि ही ढोबळी खाताना अगदी ढोबळीचा जो उग्र वास असतो तो देखील येत नाही, ही 100% गॅरंटी आहे. तर इथे मी 2 ढोबळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि पुसून घेतलेल्या आहेत. ढोबळ्या धुतल्या की आपण अशा पद्धतीने ह्या कट करून घेणार आहोत. अगदी पातळ पातळ ढोबळीचे चकल्या करायच्या आहेत आपल्याला. तुम्ही थोडीशी जाड साईज ठेवली तरी देखील चालेल. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी पातळ अशा चकल्या पाडून घेणार आहे. अशा पद्धतीने ढोबळी तुम्ही एकदा नक्की करून बघा, मुलेच काय सगळीच आवडीने खातील. ढोबळीच्या तुम्ही खूपच वेगवेगळ्या रेसिपी पाहिल्या असतील. dhoblichi bhaji किंवा चिरून भाजी, भरून भाजी तर नक्कीच केली असेल, पण अशा पद्धतीने पदार्थ तुम्ही ढोबळीचा कधीच केला नसेल आणि खूपच नवीन रेसिपी आहे. तर बघा, इथे मी दोन्ही ढोबळ्या अशा पद्धतीने गोल कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण साईडला करून पीठ करून घेऊया. तर इथे मी 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर क्वांटिटी वाढवू शकता. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा क्रश करून घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करूया. थोडंसं मीठ देखील इथं मी घातलेलं आहे. आता व्यवस्थित असं कोरडंच आपण चमच्याच्या साहाय्याने अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी करून ह्यामध्ये ॲड करूया आणि हे बॅटर मिक्स करून घेऊया. बॅटर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बॅटरमध्ये गुठळ्या राहून देऊ नका, नाहीतर मग ते पीठ आतमध्ये कच्चं राहतं आणि मग ते मसाले बॅटरला लागले जात नाही. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी बॅटर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हाताने सुद्धा बॅटर मिक्स करू शकता. तर इथे अशा पद्धतीने बॅटर मी मिक्स केलेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित असं तापून घ्यायचं आहे. तर बघा, थोडंसं डाळीचं पीठ टाकलं की ते लगेच वर आलेलं आहे, म्हणजे तेल आपलं परफेक्ट तापलेलं आहे. तर आता एक एक ढोबळी करून आपण पिठामध्ये डीप करूया आणि तेलामध्ये सोडूया.
तर ही dhoblichi अगदी नवीन रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आता थोडीशी क्रिस्पी होतोपर्यंत आपण ही ढोबळी तळून घेऊया. या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. खूपच कुरकुरीत आणि मस्त ही रेसिपी तयार होते. आपण कांदा भजी किंवा बटाटा भजी तर नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने dhoblichi bhaji ही तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी सर्व ढोबळ्या अशा पद्धतीने तळून घेणार आहे. लक्ष ठेवा, ढोबळी तळताना गॅस मीडियम ठेवा, जास्त फास्ट करू नका, नाहीतर मग आतमधून ढोबळी कच्ची राहते आणि मग ती खायला इतकी टेस्टी लागत नाही. तर इथे सर्व ढोबळ्या तळून झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.